Hello everyone, welcome back to Krisha trishas world. तुमच्या सगळ्यांचं खूप स्वागत आहे Krisha trishas world या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा विशेष असा काही Vlog नाही आहे, बट एक छोटीशी क्लिप आहे की ज्यामध्ये क्रिशा त्रिशा दोघीजणी खेळत होत्या आणि त्यांच्याकडे आमचं कुणाचंही लक्ष नव्हतं. मी घराच्या बाहेर होते, त्यांच्या आजी किचनमध्ये होत्या, त्यावेळची ही क्लिप आहे. आणि खेळताना त्यांना एक जेल पेनची रिफिल सापडलेली, तर त्या रिफिलचं त्यांनी पुढे काय केलं किंवा काय घडू शकतं आपलं लक्ष नसेल लहान मुलांकडे, तर याचा एक छोटासा डेमो आहे. आणि त्यातून पण मी तिला थोडंसं म्हणजे विशेष करून त्रिशाच्या हाताला लागलं होतं ती इंक वगैरे, आणि मी तिला थोडंसं जरा हे केलं की ती इंक तुझ्या हाताची जाणार नाही आहे, तुझा हात काळा होऊ शकतो, तोंड काळं होऊ शकतं. तर त्यातून ती थोडीशी घाबरलेली आणि थोडीशी रडायला पण लागलेली, थोडंसं वाईट पण वाटलं. पण येस की ती नेक्स्ट टाईम त्याला आता हात लावणार नाही आहे हे मला चांगलं कळालेलं आहे. बट हां, खूप तुम्हाला मजा पण येऊ शकते थोडंसं हे पाहताना. नेहमीच माझी बाळं असं करत नाहीत, त्या छोट्याच आहेत, कधीतरी असे उद्योग होतात लहान मुलांकडनं. तुमच्या इथे पण किंवा तुमच्या घरामध्ये पण कधीतरी असं झालेलंच असेल. तर तुम्ही एन्जॉय करा ती क्लिप, बघूया पुढे मग तुम्हाला समजेल.
तिच्या मम्मा, तिचं टिकपलं होतं खाली, टिकपलं होतं. मला काय माहिती,
दाखव दाखव हात.
टिकपलं होतं तिचं. ते बघ, ही पावडर.
क्या बोला तूने?
तुला माहिती का?
तुझ्या तोंडाला पण लागले त्रिशा. म्हणजे तुम्ही जर मम्मा घरात नसेल तर तुम्ही असं करणार आहे का?
मम्मा, ते उघडं होतं ऑलरेडी, ते ओपनच होतं.
हां
मी कंपास मधून घेतलं, पण माझ्या हातात होतं, मी ठेवून गेलं आणि इथं त्याच्यामुळे ते असं दीदीच्या अंगात टिकप टिकप टिपक टिकप पडत होत.
हां, ते जाणार नाही आता, ते तसंच राहणार. तुमचा हात आणि तोंड आणि हे सगळं तू आता काळच दिसणार आहे, तुझं जाणार नाही ते.
हा.
म्हणजे जरा वेळ मम्मा बाहेर असेल, आई किचन मध्ये असेल तर तुम्ही असं करणार का?
साबण निघू शकते का?
नाही निघणार.
साबण.
फेसचं आता तुझं काळं तोंड होणार आहे,
मम्मा, नाही ना
काळं तोंड होणार तुझं. तू कसं करते? मम्मा जरा वेळ बाहेर गेली, मम्मा आजी आई किचन मध्ये होती, तर मग आम्ही म्हणजे थोडंसं लक्ष नाही दिलं तर तुम्ही असं करणार का?
गजब बेइज्जती है।
तिची चूक, तू काय करत होती? तिची चूक आहे, तुझ्या अंगाला कसं काय लागलं? तिची चूक होती तर.
मम्मा.
नाही, पण तुला कसं काय लागलं? तिची चूक आहे, मग तुझ्या अंगाला का लागलं? रडायचं नाही, सांग आता काय लागलं तिच्या फेसला? त्रिशा तू काय केलं?
अगं
इकडे ये, तू समोर ये जरा.
ए मम्मी, पडलो. ही शाई दिसते का पडलेली? ही टिकप ही दिसत का? दिसतंय का? ते असं पडत होतं खाली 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 खाली.
अगं पण तुम्हाला मी मागे पण लास्ट टाइम सांगितलेलं की असं रिफिल असेल ना तर त्याला हात नसतो लावायचा, त्याने सगळं खराब होतं, ते डाग जात नाही म्हणून. तू का घेतलंच का ते?
आणि मला काय माहित होती तू बंद आहे, मला माहित नव्हतं ते बंद आहे, मला दिसत होते ते
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
ओपन होतं. त्याच्यामुळे मी आता
तू आता काही पण केलं तरी इकडे हे बघ, हा फ्रॉक खाली कर, फ्रॉक खाली कर, फ्रॉक खराब होईल, फ्रॉक निळी होईल, फ्रॉकनी नको पुसू, फ्रॉक खराब होईल, सगळं डाग पडतो त्याला, ब्लू झालंय सगळं ते.
काय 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 बाय.
इकडं बघ, हे आता हिच्या हातात तर बघ, बापरे त्या आतला हात बघ, ते तिथे आत आत इथे इथं इथं पाठीमागं इथं, हे बघ इथं.
कुठे कुठे बघितलंय मी.
तुझं जाणार नाहीये, तू काळी होणार आहे आता. ते काळं होतं नंतर, काळा कलर होतो त्याने हाताचा आणि फेसचा. बघ आता तू काळी, हे बघ हिचा हात बघ, दाखव तू हात, काळी होणार आता तू, गोरी नाही राहणार आता तू. रडून काय फायदा नाही. तू कशाला हात लावला मग? किती वेळा सांगितलं नको ते उद्योग नाही करायचे.